नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बायकांची अदलाबदल;चक्क बायकोला झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्या, अहिल्यानगरमध्ये उडाली खळबळ. पतीसह लोणीच्या एकास पोलिसांनी केली अटक. अश्लीलतेचा कळस आणि किळस वाटणारी घटना श्रीरामपूर येथे घडली आहे. चक्क आपल्याच बायकोला झोपेच्या गोळ्या खाऊ घालून भुरळ पाडून परपुरुषाशी बळजबरीने शरीरसंबंध करायला लावले. तसेच बायकांची अदलाबदल करण्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात त्या महिलेच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी लोणीच्या आणखी एकास अटक केली आहे. याबाबत एकोणतीस वर्षीय विवाहित पीडित महिलेचे दोन हजार चौदा साली लग्न झाले होते. दीड वर्षांपूर्वी पीडित महिलेचा पती हा आपल्या बायकोला घेऊन लोणी येथे गेला. तेथे एका अनोळखी इसमाच्या बंगल्यावर आपल्याला नवऱ्याने नेले. सदर इसम हा रंगाने काळा सावळा होता व कपाळाला अष्टगंध लावलेला जाड उंच होता. मी त्या इसमाला ओळखत नसताना मी त्याला विरोध करूनही माझी इच्छा नसताना त्याने माझ्याशी बळजबरीने शरीरसंबंध केले. त्यानंतर त्याने मला धमकी देऊन तू जर कोणाला काही सांगितले तर मी तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यानंतर गेल्या दहा बारा महिन्यांपूर्वी या महिलेच्या पतीने श्रीरामपुरातील एका लॉजच्या मागे तिला नेले. तेथे एका चहाच्या दुकानात गेल्यावर एक पुरुष व एक स्त्री उभे होते. तेव्हा आपल्या पतीने आपल्या नकळत माझ्या व त्या अनोळखी पुरुष व महिलेच्या चहाच्या कपामध्ये जडीबुटीसारखे औषध टाकून दुष्कृत्य केले. तसेच पतीने त्या पुरुषासोबत आलेल्या महिलेसोबत शरीरसंबंध केले. त्यानंतर तीन ते चार महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे सदर पीडित महिला कामानिमित्त पतीसोबत गेली असताना परत येताना श्रीरामपुरात लॉजमध्ये ज्या व्यक्तीने या पीडित महिलेशी शरीरसंबंध केले होते त्याच्या घरी पती तिला घेऊन गेला व तेथे जाऊन पती त्या माणसाला म्हणाला की तुम्ही माझ्या पत्नीसोबत शरीरसंबंध करा, मी तुमच्या पत्नीसोबत शरीरसंबंध करतो. मात्र असे करण्यास या महिलेने नकार दिला. त्यानंतर घरी आल्यावर सदर महिलेने या प्रकाराला वाचा फोडली. चक्क महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असतील तर ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. अहिल्यानगर प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.